आज परतूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट परतूर यांच्या वतीने PSC powder फवारणी, कीटकनाशक फवारणी, जंतुनाशक फवारणी कपिलभाई आकात यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सुरू केलेली आहे. अनेक वेळेस नगरपालिकेला निवेदन देऊनही झोपलेल्या नगरपालिकेला, कुंभकर्ण नगरपालिका याला सध्या जाग आलेली नाही. म्हणून आम्ही आमच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने शहरामध्ये ठिकठिकाणी मुख्य रस्ता असेल, जिथं घाण असेल, प्राथमिक स्वरूपात आम्ही फवारणी सुरू केलेली आहे. तरी नगरपालिकेला जाग यावी, झोपलेली नगरपालिका जागा व्हावी आणि नगरपालिकेकडून फॉगिंग मशीन सुरू करण्यात यावी, अशी आमची आग्रहाची मागणी आहे. धन्यवाद.